जामनेर, फैजपूर आणि रावेरमध्ये भाजपाच्या बिनविरोध जागा. नगरपालिका निवडणुकीत जामनेर, फैजपूर तसेच रावेर या तीन शहरांमध्ये भाजपाच्या उमेदवारांच्या काही जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. या यशाबाबत आमदार अमोल जावळे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, भाजपा विकासाच्या विजनसह आणि जनतेच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून काम करत आहे. आम्ही सर्व स्तरावर नियोजनबद्धपणे तयारी केली असून येणाऱ्या निवडणुकीतही निश्चितपणे विजय मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. या बिनविरोध यशामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून येत्या निवडणुकीसाठी पक्ष अधिक जोमाने तयारी करत आहे. अनवार अली की रिपोर्ट.
जामनेर असेल, फैजपूर असेल, रावेर असेल, या बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या अ, किंबहुना युतीच्या जागा बिनविरोध निघालेल्या आहेत. रावेर शहरामध्ये सुद्धा एक नगरसेवकाची जागा बिनविरोध झालेली आहे. फैजपूरमध्ये तीन जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि यावल, फैजपूर, रावेरमध्ये प्रचंड चांगलं वातावरण आहे आणि मला वि- विश्वास आहे की शंभर टक्के या तिघ ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आणि युतीचे उमेदवार निवडून येतील. संपूर्णपणे युतीचे निव- अ, उमेदवार निवडून येतील याची खात्री आहे. कारण भारतीय जनता पक्ष आणि युती आम्ही आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आणि संजय भाऊंच्या नेतृत्वात, रक्षाताईंच्या नेतृत्वात विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतोय आणि विकास करण्याची क्षमता, धमक ही आमच्यामध्ये आहे.
आज आपण पाहिलं असेल की जळगाव पूर्व जिल्ह्यामध्ये जवळपास युतीच्या वीस जागा ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. नगराध्यक्ष आमच्या साधनाताई महाजन, ती एक जागा बिनविरोध झालेली आहे. एकंदरीत माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात अं, महाराष्ट्रात सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे आणि गिरीश भाऊंच्या नेतृत्वात, रक्षाताईंच्या नेतृत्वात, संजय सावकारे साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवत असताना जनतेला विश्वास आहे की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणुकीला पुढे नेत असताना निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि जिथे जिथे आमची युती आहे तिथे हे युतीचे सगळे उमेदवार विजयी होताना आम्हाला खात्री आहे, विजयाची खात्री आहे.